सातारा जिल्ह्यामध्ये अनेक मंदिरे आणि अनेक मंदिरांचा इतिहास, त्याचप्रमाणे नद्यांचा उगम देखील सीतामाईच्या मंदिरापासून उगम पावलेली बाणगंगा नदीच्या किनारी अनेक मंदिरे, प्राचीन पुरातन मंदिरे बाणगंगा नदीच्या किनारी आहेत. तर अगदीच फलटणच्या जवळ असणारे हे मंदिर आणि वनामध्ये असणारं सातारा जिल्ह्यातील एक प्राचीन असं मंदिर आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण आलो आहे फलटणजवळ असणाऱ्या ठाकूरकीमध्ये. ठाकूरकीमध्ये या ठिकाणी आपल्याला पद्मावती देवीचं एक प्राचीन असं मंदिर आहे. ते मंदिर पाहण्यासाठी आलेलो आहे. या मंदिराबद्दलची माहिती देखील आपण या ठिकाणी घेऊया. आणि फलटणपासून साधारणपणे 1.5 किलोमीटरच्या अंतरावरतीच असलेलं हे मंदिर आहे. तर चला पाहूया हे मंदिर. अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये पद्मावती देवीचे हे मंदिर आहे. तर चला पाहूया. फलटणला दक्षिण काशी म्हणून देखील ओळखले जाते. तर फलटणमध्ये दक्षिण काशीमध्येच अनेक मंदिरांचा समावेश होतो. त्यापैकीच असलेलं हे एक पद्मावती देवीचं सुंदर असं आणि प्राचीन मंदिर आहे. तर वनामध्ये असलेलं हे मंदिर अतिशय सुंदर आणि अलीकडल्याच काळामध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. तर मंदिर परिसरामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. तर मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला सुंदर असे ब्लॉक टाकलेले पाहायला भेटतात आणि त्याचप्रमाणे मंदिरासमोर एक छोटीशी दीपमाळ आणि तुळशी वृंदावन पाहायला भेटते. तर मंदिरावर आकर्षक असे रंगरंगोटी आणि नक्षीकाम केलेले आपल्याला पाहायला भेटते. तर या मंदिराची माहिती देखील आपण घेणार तर आहोतच. ही देवी कुठून आलेली आहे किंवा देवीबद्दल माहिती ही आपल्याला ती पण आपल्याला घ्यायची आहे. तर देवीची मूर्ती, देवीचे दर्शन, सुंदर असे दर्शन घेऊन आपण घेऊया दर्शन. तर आपल्यासमोर पद्मावती देवीची तांदळ स्वरूपातील मूर्ती आहे. तर देवीची पूजा पण झालेली आहे. थोडासा रविवार असल्या कारणाने या बाजूला आज गर्दी कमी आहे. तर हे बघू शकता आपण दर्शन. ही देवीची उत्सव मूर्ती आहे. हे मंदिर अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे. जंगलामध्ये असलेलं हे एक मंदिर आहे. तर मंदिराच्याच बाजूला दुसरं एक मरियाई मातेचं हे मंदिर आहे आपल्यासमोर. तर हे देखील आपण दर्शन घेऊया.
या मंदिरांचा अलीकडल्याच काळामध्ये जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे, त्यामुळे आपल्याला मंदिरांचे नवीन स्वरूप पाहायला भेटते. तर ग्रेनाईट किंवा अलीकडल्या काळामध्ये ज्या प्रकारे जीर्णोद्धार केला जातो ते आपल्याला पाहायला भेटते. तर मंदिराच्या प्रवेशद्वारावरून आपल्या लक्षात येत असेल की बघा अतिशय प्राचीन असं हे मंदिर आहे. कधी बांधले याच्याबद्दल आपल्याला फारशी माहिती नाही आहे, पण खूप प्राचीन असं हे मंदिर आहे. तर आपण देवीबद्दल देखील जे काही माहिती आहे ती देखील आपण घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग माहिती घेऊया.
जात होती घोड्यावर.
हां,
बर.
घोड्यावर
हां.
ते एका घोड्याच्या पायात तिथं आली.
घोड्याच्या पायात.
हा, घोड्याच्या पायात आली.
हां.
म्हणजे मी बी पहिले माणसं सांगते ते ऐकले.
हां, म्हणजे आता देवस्थान कोकणी आहे.
कोकणी
हां.
माफ करू नये.
नाहीच की, बरोबर आहे.
वाटतं माणसाला पण ती
म्हणजे आपल्या घोड्याच्या पायाचा नाल असतो, म्हणजे घोड्याच्या पायाच्या नालात देवी आलेली काय तर.
आली.
बरं. हां.
म्हणजे तिकडली कोकणातली लोक येत होती पहिली घोड्या इकडं.
हा हा,
बरं. हां.
हम्म.
ती त्यांचा तेव्हा इथं माग असायचा, उतरायची इथं.
हां, इथं ठिया ठिया असायचा घोड्यांचा.
हं.
हा, माग मुक्कामच असायचा.
बरं.
हम्म.
ती बघा त्यांच्या ह्याच्यात तिथं आली. कुणाच्या आपलं कुणाच्या जाग्यात नाही, कुणाचं हे नाही.
हं. हं, हं,
नदी जी धरली ती आपली नदीच्याच कडेत बसली.
हं. हं, हं.
कुणाच्या जाग्यावर नको, कुणाच्या वावरात नको, तिनं आपलं नदी
हं, हं.
नदीच्या किनारी आपले बसले.
बसली.
विसाव्याला.
मंदिर परिसरामध्ये अनेक आपल्याला अनेक देवदेवतांच्या मूर्ती किंवा अनेक देवदेवतांचे मंदिरे पाहायला भेटतात.
हे बेताळबाबाचं स्थान आहे, बघू शकता.
तर त्यापैकी जे असलेले एक बेताळबाबांचं आणि भैरोबानाचं असं एक छोटंसं असं मंदिर आहे. तर चला पुढे अजून पण आपल्याला काही देवदेवतांचे दर्शन घ्यायचे आहे. मंदिर परिसर देखील अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे. तर आजींनी आपल्याला छान अशी माहिती दिलेली आहे. तर त्यांनी सांगितले आपल्याला की कोकणी देवस्थान आहे आणि त्या देवी ज्यावेळेस लोक पंढरपूरला घोड्यावरून जायचे तर ते देखील, आणि हे महादेवांचे एक दर्शन छान असं एक महादेवांचे सुद्धा मंदिर आहे.
तर अतिशय प्राचीन आणि सुंदर असं बाणगंगा नदीच्या किनाऱ्यावरती असलेलं हे सुंदर असं हे मंदिर आहे. तर या मंदिराला देखील अवश्य भेट द्या. तर आपला व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर सुंदर अशी माहीत नसलेली मंदिरे आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आपल्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला या मंदिराबद्दल अनेक काय माहिती असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे असेच व्हिडिओ पाहत राहा. तर तोपर्यंत धन्यवाद.